आज या ठिकाणी बहुजन विकास अभियानच्या वतीने आम्ही हातामध्ये बुरसटलेले पीक घेऊन शासनाला जागे करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही मागणी घेऊन, आमची मागणी आहे, शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळाला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 4 ते 5 दिवसापासून पावसाने अहंकार माजवला आहे. म्हणून आमची मागणी आहे, शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफ करा. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, साहेब, तुम्ही योग्य वेळेनंतर शेतकऱ्याचं कर्ज माफ करू असं म्हणला होतात. आता शेतकरी अडचणीत आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतातली माती सहित वाहून गेले पीक. न्याय देण्याची हीच खरी परिस्थिती आहे. म्हणून मुख्यमंत्र्याला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे बहुजन विकास अभियानची की तात्काळ शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आणि ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 2.5 लाख रुपयाचं अनुदान त्यांनी द्यावं, ही मागणी बहुजन विकास अभियानची आहे. तसेच अनेक छोट्या छोट्या उद्योगाचे, नागरिकाचे, गुराढोराचे अतोनात नुकसान झालेलं आहे. अशांना देखील शासनाने त्वरित पाहणी करून कोणताही निकष न लावता ज्याच्यावर अन्याय झाला आहे अशा सर्वांना तात्काळ मदत करावी, ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. आणि बहुजन विकास अभियानच्या वतीने आज आम्ही भर पावसामध्ये हे शेतकऱ्याकडे मागणी करत आहोत. अनेक आंदोलन आम्ही केले आहेत. रुमणे सत्याग्रह असेल, काठी सत्याग्रह असेल, सावती सत्याग्रह असेल, खेडी आंदोलन असेल, असे अनेक आंदोलन करून देखील शेतकऱ्याला शासन न्याय नाही देतात. बहुजन विकास अभियान आज रस्त्यावर उतरून आम्ही, आमच्या महिला आघाडी असतील, आमच्या बहुजन विकास अभियानाचे कार्यकर्ते असतील, ही सर्वांची एकच मागणी आहे की अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांचं सरसकट कर्ज माफ झालं पाहिजे, त्यांच्यावर आज ज्याला अन्याय झाला आहे त्यांना हेक्टरी अनुदान मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आज नांदेडमध्ये बघा, नायगाव पूर्ण पाण्याखाली आहे, धडकनाळ बोरगाव बघा आज पूर्ण पाण्याखाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज अनेक पूर्ण अर्ध संपूर्ण महाराष्ट्र पाण्याखाली आहे. म्हणून शासनाने माणुसकीची एक नीतिमत्ता ठेवून, माणुसकीचा परिणाम लक्षात घेऊन शासनाने त्वरित आमच्या मागण्या मान्य कराव्यात, ही आमची मागणी आहे. जय हिंद, जय भीम, जय संविधान.